LokshaktiTV one या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. तमाशाची राजधानी बेल्हा येथे साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित तमाशा लोककला फेस्टिवल मोठ्या उत्साहात संपन्न झाला. लोककला जोपासणारी जगातील एकमेव संस्था म्हणून साईकृपा चॅरिटेबल ट्रस्टचा उल्लेख करूशी वाटतो. तशी कौतुकाची थाप रसिक मायबाप यांनी दिली. पारंपरिक तमाशा, बतवानी, गणगवळण, शाहिरे, लावण्या, जागरण गोंधळ, पोवाडे असे विविध रंगी कार्यक्रमाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले. प्रेक्षकांचे काळीज चोरणारी आणि लोककलावंतांच्या कलेला आश्रय देणारी जगातील एकमेव संस्था म्हणून प्रसिद्ध लेखक कादंबरीकार विश्वास पाटील यांनी भाषणात उल्लेख केला. या कार्यक्रमाला सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर, प्रवीण तरडे, आदेश बांदेकर, तमाशा सम्राट रघुवीर खैर अशा दिग्गजांनी हजेरी लावली. धन्यवाद.
धन्यवाद. विलाचे हेच गीत नाही तर अनेक गीतं विला
प्रत्येकाचंच आहे आणि ते बघण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. पण यात आम्हालाही सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. जास्त वेळ सादरीकरण करणार नाही.
या महोत्सवात होतोय आता आणि वेगवेगळ्या ठिकाणी सातत्याने होत असतो कार्यक्रम. शेळके पाटील नाशिक यांच्याकडून.
तर काय सांगू तुम्हाला, आम्ही लता लंका पाचेगावकर, ही माझी मुलगी उमा. आणि ह्या बेल्हे गावाला यायचं म्हटलं की खूप आम्हाला आनंद होतो, की असं वाटतं की आम्ही बाहेरच्या देशात चाललो का काय असं वाटतं आम्हाला. खरंच खूप आनंद होतोय. आणि इथं आल्यानंतर आम्हाला हे रसिक एवढा दाद देत आहे, खूप आमचं कौतुक करताय. आणि तुम्हाला काय सांगू, त्यांचं कौतुक बघून आमच्या मनाला इतका आनंद होतोय की आम्हाला काय सांगतो सोय नाही असं होत आहे. पण खरं सांगू का तुम्हाला, आम्हाला असं वाटतं की तो पंढरीमध्ये आलेला वाटतं. एक तर आम्हाला आनंद होत आहे. हा, हे कलेची पंढरी आहे. ह्या कलेच्या पंढरीमध्ये आल्यानंतर इतका आम्हाला आनंद होत आहे की कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि ह्या पंढरीमध्ये आल्यानंतर, ह्या बेल्हे गावामध्ये आल्यानंतर आमच्या ह्या तमाशाचं नाव इतकं झालं, इतकं झाले की जिकडे तिकडे आमचंच नाव निघतं आहे. आमच्या आई वडिलांचं, आमच्या आईला पुरस्कार मिळाला, गौरव पुरस्कार मिळाला. आमच्या आईचं खूप कौतुक करतात. आमच्या आई वडील मोठे कलावंत होते. ते आता ते थकले, तर आमची आई आता लई थकलेले, आता तिला जाग्यावर उठायला येत नाही, बसती जाग्यावर. वडील आमचे बरेच वर्ष झाले वारून. आणि हे हे कौतुक आमच्या इथं बेल्यामध्ये ऐकल्यानंतर आम्हाला लय बरं वाटतं आणि हे सगळं आम्हाला बघून इतका आनंद होतोय की जेवढं कौतुक आम्ही त्यांचं करावं तितकं थोडंच आहे.
आम्हाला वाटतं किती अजून कार्यक्रम करावा.
हा,
हे खरं गाव कलेचं गाव आहे.
किती कार्यक्रम करल.
कलेचा आदर करणार हे गाव आहे.
खूप वर्षानंतर आज वर्षाजींबरोबर हा गाण्याची संधी मिळाली आहे, त्यामुळे ती सोडणारच नाही मी ऍक्च्युली. हा टाळ्या एक दोन नाही वाजले मला, अशा वाजल्या पाहिजे की ते गाणं तुमच्या सगळ्यांच्या हृदयामधलं गाणं आहे.
महाराष्ट्राचा भूकंप होतोय, याच महाराष्ट्रात दंगली होतोय आणि त्याच दंगलीतील एक मध्यरात्री एका तरुण युवतीच्या मागे काही नराधम लागले, एका तरुण युवतीच्या मागे काही नराधम लागले. चारी बाजूला तिला घेरण्यात आली. वाचवा, कुणीतरी मला वाचवा, कुणीतरी मला वाचवा असा धावा पडत होती, पण तिच्या मदतीसाठी कोणीच धावणार नाही. शेवटी तिने स्वतःच्या मनाशी ठरवलं, आपण या नराधमांच्या हातून निसटून गेलो नाही तर हे नराधम आपल्या अब्रूची लक्तरं काढून वेशीला टाकतील. कशी बशी ती तरुणी होती त्या नराधमांच्या हातून निसटली. ती तरुणी होती पुढे पडते, नराधम तिच्या मागे पडताय. ती तरुणी होती पुढे पडते, नराधम तिच्या मागे पडताय आणि त्या नराधमांची नजर चुकून थेट एका घरात घुसली. समोर पाहते तर काय, समोर पाहते तर काय, एक रांगडा गडी उभा. पण ती घाबरली नाही, खचली नाही, ठामपणे उभी राहिली आणि झालेली हकीकत सांगितली. त्यावर तो तरुण युवक म्हणाला, अहो तळहाताच्या फोडासारखी आबरू तुम्ही वाचून माझ्यापर्यंत आला. मध्यरात्रीची वेळ आहे, तुम्ही एकटे आहेत, मीही एकटा आहे, तुम्ही तरुण आहात, मीही तरुण आहे, आज मीही तुमच्या आबरूवर घाला घालू शकतो. त्यावर ती तरुण युवती म्हणाली, अहो या घरात घुसण्यापूर्वी या घरात घुसण्यापूर्वी खिडकीतून डोकावून पाहिलं तर समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो होता. आणि जो छत्रपती शिवाजी महाराज मानतो, जो छत्रपती शिवाजी महाराज जाणतो, तो कुठल्याही धर्मातल्या, कुठल्याही पंथातल्या, कुठल्याही जातीतल्या आया बहिणींचं आबरूचं रक्षण करतो. खरंच या महाराष्ट्रावर अंधार पडलाय, एक पेटता दिवा पाहिजे. या महाराष्ट्रावर अंधार पडलाय, एक पेटता दिवा पाहिजे आणि पुढे एक वार या महाराष्ट्राला जिजाऊंचा शिवा पाहिजे. आणि म्हणूनच मी देवाकडे पाणी मागितलं, मी देवाकडे पाणी मागितलं, देवाने मला का समुद्र दिला. मी देवाकडे फूल मागितलं, देवाने मला का बगीचा दिला. मी देवाकडे घर मागितलं, देवाने मला का राजवाडा दिला. पण मी देवाकडे देव मागितला तेव्हा देवाने मला छत्रपती शिवाजी महाराजांसारखा जाणता राजा दिला. आणि अशाच माझ्या या जाणत्या राजाला मा कलावंतांकडून हा मानाचा आणि सन्मानाचा.
नमस्कार, बेल्हा फेस्टिवल येथे वर्षा उसगावकर मॅडम आलेला आहे. आपल्याला दिसत आहे वर्षा उसगावकर मॅडम. तर अशा रीतीनं वर्षा उसगावकर मॅडम अ, आलेल्या आहेत आणि आपण पाहतो अनेक जण अ, वर्षा उसगावकर मॅडम संग फोटो काढतात. ज्येष्ठ अभिनेत्री आणि ज्येष्ठ अभिनेत्री आहे, तसेच अ, विविध अशा रीतीनं त्यांनी भाग पण घेतलेला आहे. असा विषय.
किंवा मुख्यमंत्री महोदयांकडे, तेव्हा त्यांना मी एकच सांगते की माझ्यासाठी मला काहीही करू नका. जर मी तुमच्याकडे आले यदा कदाचित तुमची जर अपॉइंटमेंट घेतली, ती फक्त कलाकारांसाठी असेल किंवा एखाद्या गरीब व्यक्तीसाठी असेल, माझ्यासाठी मला काहीही नको आहे सरकारकडून.
मॅडम, एक प्रश्न आहे.
एक सेल्फी घेऊया. ऐका ना, एक सेल्फी घेऊ.
सर्व पत्रकार मंडळींना मी मनापासून या ठिकाणी.
एक मिनिट, एक फोटो तर घेऊ द्या.
थोडं खाली घ्या. अजून हा.